राष्ट्रभाषा आणि मातृभाषेतील शिक्षण हेच व्यक्तिमत्व विकासासाठी गरजेचे, डॉक्टर ईश्वर पवार. तळेगाव ढमढेरे निमगाव म्हाळुंगी विद्यालयात हिंदी दिन साजरा. भाषा हे समाज परिवर्तनाचे प्रमुख साधन असून राष्ट्रभाषा आणि मातृभाषेतील शिक्षण हेच व्यक्तिमत्व विकासासाठी गरजेचे असल्याचे प्रतिपादन शिरूर येथील चांदमल ताराचंद बोरा महाविद्यालयातील हिंदी विभागाचे प्रमुख डॉक्टर ईश्वर पवार यांनी केले आहे. तळेगाव ढमढेरे येथील शिक्षण प्रसारक मंडळाच्या साहेबराव शंकरराव ढमढेरे महाविद्यालयात राष्ट्रीय हिंदी दिन, हिंदी सप्ताह आणि इंद्रधनुष्य युवक महोत्सवाच्या समारोप प्रसंगी आयोजित समारंभात प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर पवार बोलत होते. शिक्षण प्रसारक मंडळ आणि विद्या सहकारी बँकेचे विद्यमान संचालक महेश बापू ढमढेरे समारंभाच्या अध्यक्षस्थानी होते. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पराग चौधरी, डॉक्टर संदीप सांगळे, डॉक्टर पद्माकर गोरे, डॉक्टर दत्तात्रेय वाबळे, हिंदी विभाग प्रमुख डॉक्टर मनोहर जमदाडे आदी या प्रसंगी उपस्थित होते. इंद्रधनुष्य युवक महोत्सव आणि हिंदी सप्ताहानिमित्ताने आयोजित विविध स्पर्धांमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन पारितोषिके प्राप्त केली, अशा सर्व विद्यार्थ्यांना यावेळी विविध स्वरूपाची बक्षिसे देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना महेश बापू ढमढेरे म्हणाले, आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येक युवकाने स्वतःला सिद्ध करणे गरजेचे आहे. जीवनाच्या वाटचालीमध्ये कष्टाशिवाय पर्याय नाही. त्यामुळे कठोर मेहनत घेऊन व खूप अभ्यास करून युवकांनी आई वडील व गुरुजन यांचे स्वप्न साकार करण्याचे आवाहन महेश बापू ढमढेरे यांनी यावेळी केले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पराग चौधरी यांनी प्रास्ताविक केले. सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर दत्तात्रेय वाबळे यांनी सूत्रसंचालन केले. डॉक्टर प्रमोद पाटील यांनी आभार मानले. दरम्यान निमगाव म्हाळुंगी येथील विद्या विकास मंदिर विद्यालयातही हिंदी दिवस साजरा करण्यात आला. विद्यालयाचे प्राचार्य संजीव मांढरे यांच्या अध्यक्षतेखाली भारत मातेच्या प्रतिमा पूजनाने कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमात विद्यार्थिनींनी राष्ट्रभक्तीपर हिंदी गीते सादर केली. राष्ट्रभाषेचे महत्त्व सांगणारी भाषणे केली. अध्यक्षीय भाषणात प्राचार्य संजीव मांढरे यांनी हिंदी ही जगात सर्वात जास्त लोक बोलणारी भाषा आहे, म्हणून भविष्यात जागतिक विश्व भाषा व्हावी अशी इच्छा व्यक्त केली. हिंदीची निर्मिती, हिंदीचे साहित्य, लेखक इत्यादींविषयी माहिती दिली. पर्यवेक्षक बाळासाहेब कुलट यांनी हिंदी दिवस साजरा करण्याची भूमिका स्पष्ट केली. रमेश घावटे यांनी हिंदीचे महत्त्व विशद केले. हिंदी सप्ताह साजरा करण्याचे यावेळी निश्चित करण्यात आले. यामध्ये कविता गायन, कविता वाचन, नाट्यछटा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. निबंध स्पर्धेत सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. प्राध्यापक मुकुंद ढोकले यांनी सूत्रसंचालन केले. प्राध्यापक महेश शेलार यांनी आभार मानले. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.